मित्रांनो, कल्पना करा, शांत घाट रस्ता, मंद पाऊस आणि एक महिला तिच्या स्कूटीवरून सावकाश पुढे जात आहे. अचानक पुढचा ट्रक थांबतो आणि पुढच्या क्षणी जे घडतं ते पाहून तुमचंही हृदय थरथर कापेल. हो, हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हीही श्वास रोखून बसाल. घाटात महिला आपल्या स्कूटीवरून शांतपणे जात असते, पण अचानक तिच्या पुढच्या ट्रकचा ब्रेक फेल होतो. क्षणात ट्रक मागे घसरू लागतो आणि थेट तिच्याकडे धाव घेतो. त्या क्षणी मृत्यू तिच्यासमोर उभा असतो. ती स्कूटीवरच बसली असती तर पुढच्या सेकंदात ती दरीत गेली असती. पण नियतीचं वेगळं नियोजन होतं. तिने जीवाच्या आकांतानं स्कूटी सोडून दिली आणि बाजूला उडी मारली. काही क्षणात ट्रकनं स्कूटीला चिरडून टाकलं आणि थेट झाडाला आदळला. त्या क्षणी ती महिला मृत्यूपासून इंचभर दूर होती. पण म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ नाही. नशिबानं तिला दुसऱ्यांदा आयुष्य दिलं होतं. हा व्हिडिओ फक्त अपघात दाखवत नाही, तो एक इशारा आहे. रस्त्यावरचा प्रत्येक क्षण जीव घेऊ शकतो. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही घाटात ड्रायव्हिंग करत असाल तर सावध राहा, कारण एक चूक आणि सर्व काही संपेल. हा व्हिडिओ पहा, शिकून घ्या आणि तुमचा जीव वाचवा. हा थरारक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि एस एस marathi न्यूज या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.